अहिल्यानगर शहर विकासाची अनेक वर्षापासून प्रलंबित असलेली कामं राज्य शासनाच्या माध्यमातून मार्गी लागण्याच्या प्रक्रियेत असून शहराचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी रस्ते, काँक्रिटीकरण, क्रीडा संकुल, उद्यान, फाउंटन, नगरकरांच्या हक्काचं हॉस्पिटल, ओपन स्पेस सुशोभीकरण, सांस्कृतिक भवन, वृक्षारोपण आणि संवर्धन, चौक सुशोभीकरण अशा विविध उपक्रमांना गती मिळत आहे. नगर शहरातून जाणाऱ्या सीना नदीवरील तसेच ओढ्या नाल्यावरील आर सी सी पुलाची कामं देखील आता मार्गी लागली आहे. विधानसभा निवडणुकीत नगरकरांनी विकासासाठी आम्हाला संधी दिली, त्याचप्रमाणे मनपा निवडणुकीमध्येही चांगल्या विचारांचे लोक निवडून द्यावे असं आवाहन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. त्यांनी यावेळी स्पष्ट केलं की जर वेगळ्या विचारांचे लोक निवडून आले तर सुरू असलेल्या विकास कामांची गती मंदावेल. जसजशी निवडणूक जवळ येते तसतसे इच्छुक उमेदवार पावसाळ्यातील भूछत्रासारखे उगवतात, मात्र निवडणूक संपल्यानंतर ते पाच वर्ष गायब होतात. पण आम्ही मात्र नागरिकांच्या सुखदुःखात आणि विकास कामांमध्ये नेहमीच उपस्थित असतो. विकास कामांचं व्हिजन असणाऱ्यांच्या पाठीशीच नागरिकांनी उभं राहावं. माजी उपमहापौर गणेश भोसले यांच्या प्रयत्नातून बुरुडगाव रोड बालाजी कॉलनी अंतर्गत योग हॉलचे लोकार्पण आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी माजी मनपा स्थायी समिती सभापती गणेश कवडे, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, रघुनाथ केदार, बबन फसले, बापूसाहेब गायकवाड, संगीता भोसले, अभय लुंकड, विशाल पवार, संजय गुंदेचा आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी उपमहापौर गणेश भोसले म्हणाले,
आपल्या प्रभागामध्ये चौदा प्रभागामध्ये एक कधी न नगर शहरामध्ये झालेलं काम हे इतक्या वर्षानं, पन्नास साठ वर्षाच्या कालखंडानंतर एक मोठा हॉस्पिटल आपल्या चौदा प्रभागामध्ये होत आहे, जे नगर शहरासाठी होत आहे ते, आणि एक नगर शहरासाठी ते भूषण आहे. एक इतकं मोठं हॉस्पिटल की नगर शहरातले मोठमोठे जे हॉस्पिटल आहेत त्याला लाजवील असं हॉस्पिटल आज आपल्या नगरपालिकेचं आपल्या इथं होत आहे. आणि याच्यामध्ये सर्वसामान्य गोरगरीब जनता त्याचा उपयोग घेणार आहे, त्यांना ते फायदेशीर ठरणार आहे. आणि त्याच्यामध्ये म्हणजे सगळं काही आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करतो आहे. म्हणजे एम आर आय झाला, स्कॅन झाला, एक्सरे झाला, तुमच्या ब्लड टेस्ट झाल्या, म्हणजे तुमच्या महिलांसाठी ज्या ट्रीटमेंट असतात ते सगळं घेणार आहे. आणि डिलिव्हरी तर आहेच, ते तर समजा बाळासाहेब देशपांडे तसं त्या पद्धतीनेच इथं होणार आहे. आणि त्यासाठी सुद्धा प्रायव्हेट रूम झालेत, सेमी प्राईम प्रायव्हेट आहेत, जनरल वार्ड आहे, म्हणजे सगळे सुविधा म्हणजे प्रायव्हेट हॉस्पिटलसारख्या त्या ठिकाणी आपल्याला भेटणार आहे. आणि त्याचबरोबर एक मल्टीपर्पज हॉस्पिटलसुद्धा ते त्याच्यामध्ये होणार आहे. आमचा मानस आहे की बाबा एक एक मजला कोणत्या संस्थेला द्यायचा किंवा एम आर आय झाला, स्कॅन करण्यासाठी झाला, मोठं अजून काही युनिट असतील, ब्लडचे मोठमोठ्या महागड्या टेस्ट असल्या त्या असं देऊन म्हणजे कमीत कमी दरामध्ये, एकदम म्हणजे अल्प दरामध्ये एक केस पेपर काढून हे झालं पाहिजे असा आमचा मानस आहे त्याच्यामध्ये करण्याचा. आणि हे लवकरात लवकर आता ते मार्गी लागणार आहे. आता तुम्ही पाहिलं असेल सगळं बांधकाम पूर्ण झालं आहे, त्याचं प्लॅस्टर झालं आहे, कलर झाला आहे, फरशी झालं आहे, लाईट फिटिंग झालं आहे. आता फक्त तिथला फर्निचरचं काम बाकी आहे. आणि एक मोठं काम नगर शहरासाठी आमदार साहेबांच्या माध्यमातून हे आपल्या नगर शहराला या प्रभाग चौदामध्ये आपल्या प्रभाग कार्यालयाच्या बॅक साईडला एक काम होतं आहे. आणि हे लवकरच आपल्याला लोकार्पण सोहळा या ठिकाणी ना च्या आपल्या maharashtra चे उपमुख्यमंत्री अजितदादा हे या ठिकाणी आणण्याचा आमचा मानस आहे. आणि ते आल्यानंतर त्यांच्या हस्ते हे उद्घाटन होणार आहे आणि आपल्या लोकांसाठी, या जनतेसाठी हे खुलं होणार आहे. एक अत्यंत चांगलं काम नगर शहराच्या गोरगरीब जनतेसाठी हे काम आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करतोय. आमचं रोज त्या ठिकाणी जाणं असतं, रोज ठिकाणी पाहत असतो, बारीक निरीक आम्ही त्या ठिकाणी काम पूर्ण एक दोन वर्षापासून आम्ही जाऊन त्या पूर्ण करून घेतलेलं आहे. आणि हे लवकरात लवकर आपल्या सेवेशी हजर होणार आहे.
प्रभागातील नागरिकांच्या सातत्यपूर्ण संपर्कात राहिल्यामुळे त्यांच्या समस्या लक्षात येतात. निधी उपलब्ध झाला की नियोजनबद्ध आणि कायमस्वरूपी विकास कामे मार्गी लागतात. नागरिकांनी कधीही मागणी केली नसली तरी त्यांच्या गरजा लक्षात घेऊन कामं केली आहे. नगर शहरात जी कामे दिसत नाही ती आमच्या प्रभागात झालेली आहे. नगरसेवक म्हणून मी एवढं करू शकलो नसतो, मात्र आमदार संग्राम जगताप यांच्या सहकार्यामुळे हे शक्य झालं. त्यांच्या मदतीमुळेच विकसित शहराची ओळख निर्माण होतीये. बालाजी कॉलनीतील नागरिकांसाठी ओपन स्पेस सुशोभीकरण आणि योगा हॉलची निर्मिती करण्यात आली आहे. या लोकार्पण सोहळ्यात नागरिकांनी विकास कामांचं स्वागत केलं. प्रभागामध्ये न सांगता नागरिकांची अनेक कामे मार्गी लागली, याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलंय. तर यावेळी माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, गणेश कवडे आणि संजय चोपडा यांनीही आपली मनोगत व्यक्त करताना प्रभागात झालेल्या विकास कामांचं कौतुक केलंय.
प्रभाग चौदामध्ये आपल्या जनतेसाठी आणि खेळाडूंसाठी एक क्रीडा संकुल या ठिकाणी उभं राहत आहे. नगर शहरामध्ये आत्तापर्यंतच्या काळामध्ये, या पन्नास साठ वर्षाच्या काळामध्ये असं संकुल आपण कधी पाहिलं नसेल. नगर शहरात नाही तर नगर जिल्ह्यामध्ये असं संकुल उपलब्ध नाही आहे. त्या पद्धतीचं एकदम चांगल्या पद्धतीचं संकुल त्या ठिकाणी प्रभाग चौदामध्ये होतं आहे. त्याच्यामध्ये एक पाच सहा खेळाचे ग्राउंड त्या ठिकाणी आम्ही उपलब्ध करतो आहे. त्या ठिकाणी व्हॉलीबॉल झालं, टेबल टेनिस झालं, बॅडमिंटन झालं, योगा हॉल झाला, जिम झाला, आणि अजून काही खेळाचं तुमचं क्रिकेटचं ते टर्फ असतं, ते क्रिकेटचं टर्फ त्या ठिकाणी आम्ही करतो आहे. आणि लोकांना जॉगिंग ट्रॅक साईडनी महिलांसाठी सुद्धा त्या ठिकाणी आपण योगा हॉल, जिम हे सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध करतो आहे. त्याचप्रमाणे आपल्या प्रभागामध्ये स्केटिंगचं एक चांगलं ग्राउंड आपण निर्माण केलेलं आहे. म्हणजे ते ते सुद्धा नगरमध्ये कुठं नाही, त्याला बसायला लोकांना आसन व्यवस्था आहे. म्हणजे एक स्टेडियमच छोटंसं ते स्टेडियम त्या ठिकाणी स्केटिंगसाठी तयार केलेलं आहे. परत कराटे खेळण्याकरता त्याचंसुद्धा एक ग्राउंड तयार केलेलं आहे. आणि त्याचा सगळे खेळाडू त्याचा उपयोग करतायत आता सध्या, त्याचा फायदा घेत आहे, त्याच्यातून प्रशिक्षण घेत आहे आणि ते जे संकुल उभं राहतं त्याच्यामध्ये ते एक चांगले चांगले खेळाडू त्या ठिकाणी घडणार आहेत. म्हणजे अशा माध्यमातून आपल्या प्रभागामध्ये म्हणजे सगळ्या पद्धतीने काम या ठिकाणी सुरू आहे. आरोग्याच्या दृष्टीने झालं, म्हणजे खेळाच्या झालं, मुलांना ग्राउंड झाले, बाकीच्या काही गोष्टी असत्या, या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी करतोय. पण हा महत्त्वाचा विषय आज मोबाईलच्या काळामध्ये मो मुलं फक्त मोबाईल घेऊन बसतायत, तर याच्यामधील लोकां मुलांचं एक आरोग्य चांगलं राहणं, खेळाकडं लक्ष गेलं पाहिजे, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे पूर्ण प्रभागामध्ये एक सुशोभीकरणाच्या अंतर्गत अंतर्गत तुम्ही पाहिलं असेल चौका चौकामध्ये ते गाई वासरू ते एक शिल्प उभं राहिले, सी एच्या माध्यमातून ते गरुडचं शिल्प उभं राहिले. तसंच महापालिकेच्या माध्यमातून I T आयच्या त्या गेटच्या बाजूला एक नगर शहराचे जे ऐतिहासिक आपले वास्तू आहे त्याचं एक शिल्प आपण या ठिकाणी उभा केलेलं आहे. म्हणजे एकदम अत्यंत उत्तम, लोक येऊन तिथं थांबून पाहतात, सेल्फी काढतात. बाहेरचे कोणी आले तर आम्हाला कमेंट करतात की तुम्ही किती हे छान उभा केलं आहे, म्हणजे इतकं सुंदर ते शिल्प ते तयार झालेलं आहे. असेच वेगळे वेगळे शिल्प आपल्या प्रभागामध्ये अजूनसुद्धा साकारत आहेत. एक सूर्यनमस्कारचे बारे बारा पुतळे ह्या साईनगरच्या तिथं उभा केलेले आहेत आणि ते सुद्धा लोक पाहून त्याच्यामधून काहीतरी घेतात की आपण सुद्धा हे केलं पाहिजे, सूर्यनमस्कार केलं पाहिजे. म्हणजे आरोग्यासाठी सुद्धा लोकांच्या तब्येतीसाठी हे चांगली गोष्टी आहेत. लोक फिरता फिरता पाहिलं तर त्याच्यातून मन होतं की आपण सुद्धा सूर्यनमस्कार केले पाहिजे, म्हणून असे ते शिल्प आपण उभ्या केलेत. त्याचप्रमाणे बाकीचे सुद्धा एक दोन तीन शिल्प आपल्या प्रभागामध्ये आपण उभा केलेत. आणि काही सुशोभीकरणांतर्गत गार्डन आहे आपलं, फाउंटन नगर शहरामध्ये आत्तापर्यंत कुठं नाही आहे म्युझिकल फाउंटन, ते फाउंटन या ठिकाणी केलं. दर शनिवार रविवारी लोक बाहेरचे नगर शहरातून आपल्या मुलाबाळांना घेऊन, कुणी पाहुणे रावळे आपल्याकडे आले तर त्यांना घेऊन त्या ठिकाणी पाहायला येतात.
तासभर तिथं पाहतात, विरंगुळा म्हणून येतात, त्यांना काहीतरी कुठंतरी जायला नगर शहरामध्ये जास्त ठिकाण नाही, तर हे असे आपण उपलब्ध करून दिले सगळीकडे काही काही वेगळ्या गोष्टी, तर ते हे त्या त्यातून हे फाउंटन निर्माण झालं. आणि म्युझिकल अत्यंत नगर शहरामधल्या लोक आले का एकदम खुश होतात, एकदम सुंदर असं फाउंटन त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. आणि हे बाकीचे सुद्धा रोड झालेत, त्याच्यामध्ये आपण झाडं लावले, मधल्या साईडला सुशोभीकरण केलं, एक लाईटवर चालणारी काही झाडी त्या त्यात लावली, जेणेकरून एक शोभा त्या ठिकाणी येते. नुसतं रोडच केला बाकी काहीच नाही तर त्या रोडला मजा येत नाही. त्या ठिकाणी झाडं असले, थोडं सुशोभीकरण केलं, त्याला पट्टे मारले तर त्याला एक सौंदर्य प्राप्त होतं. आणि एक आपला प्रभाग म्हणलं की त्याला झाडं आलीच. आम्ही गेल्या वीस वर्षापासून प्रभागामध्ये दरवर्षी आम्ही वृक्षारोपण करतो आणि वृक्षारोपण लावत असताना आपण काही छोटे एक दीड फुटाचे झाडं लावत नाही, लावतानाच आपण एक सात आठ दहा फुटाचे झाडं आणतो. सुरुवातीला आम्ही छोटे झाडं आणायचो पण ते जास्त टिकत नव्हती, त्याच्यातून थोडं थोडं आयडिया येत गेली आणि आम्ही ते मोठे झाडं वृक्ष आणायला लागलो. आणि आणि आता ते एकदम चांगले, एकदा ला लावले का त्यांना एक सहा महिने वर्षभर पाणी घातलं परत त्यांना पाणी देण्याची सुद्धा आवश्यकता भासत नाही. आणि ते दोन वर्षामध्ये त्याच्या खाली एक गाडी उभा राहते. आणि तुम्ही आपण एक हे करा की जिथं जिथं आपले देव आहेत, देवस्थान आहे, ते पहा कुठं आहेत, ते एक निसर्गामध्येच आहेत, झाडी आहे, डोंगर आहेत, अशा ठिकाणी देवस्थान सुद्धा आहे. म्हणजे देवांना सुद्धा हे झाडं निसर्ग आवडतं. आणि ज्या ज्या ठिकाणी झाडी आहे, असं निसर्ग आहे, तिथं एकदम सौंदर्य प्राप्त होतं त्या एरियाला. म्हणजे तुम्ही झाडं लावले का ऑटोमॅटिक त्या एरियाला सौंदर्य प्राप्त होतं. जेणेकरून आत्ता आम्ही कमीत कमी पाचशे ते हजार झाडं आपल्या प्रभागामध्ये मोठे झालेले आहेत एकदम. आणि त्याला आम्ही कुणी तर तोडायचे असेल तर आम्ही त्याच्याशी आम्ही वाईटपणा घेतो, पण झाड आम्ही काय तोडून देत नाही. काय काय मस्त त्याला लोकांचं पान पडलं, पानं गळती झाली, कचरा होतो, आम्ही त्यांना सांगतो दादा ना हा कचरा नाही आहे, हा पाल आहे झाडाचा, हे काय कचरा नाही. जो कचरा काय आपण स्वतः निर्माण करतो, हे प्लॅस्टिक फेकतो, घरातला घाण फेकतो, तो कचरा आहे. हे झाड निसर्गाचं आहे, यांनी खत तयार होतं, हे काय कचरा नाही आहे. म्हणजे असं समजून सांगून लोकांना या गोष्टी काय काय ठिकाणच्या भांडणं मिटून ते झाडं आम्ही तोडून दिले नाहीत कधी. त्याच्यासाठी मी स्वतःचा छोटा एक टँकर आहे, मोठा एक टँकर, असे दोन टँकर, आमचं स्वतःचं डिझेल, स्वतःचा ड्रायव्हर, सगळं काय आम्ही स्वतः तयार करून हे झाडं आत्तापर्यंतच्या काळामध्ये, या पंधरा वीस वर्षाच्या काळामध्ये जगावलेले आहेत. आम्ही दरवर्षी एक पन्नास शंभर झाडं लावते आणि त्याला वर्ष दोन वर्ष पाणी घातलं तर ते ऑटोमॅटिक जागतात. दरवर्षी आमचं नित्यनियमाने आम्ही झाड लावणार म्हणजे लावणार. आणि त्याच्यामुळे हे सगळे आज या प्रभाग चौदामध्ये जे हिरवाई दिसती तर ती त्याचंच कारण आहे. तुम्ही रोड, रस्ते, गटार, नाली तुम्ही महिन्यात दोन महिन्यात तुम्ही सगळं करू शकता. एखादा रोड करायचा म्हणलं तर महिना दोन महिने लागतं, गटार करायची म्हणजे पंधरा दिवस लागतात, महिना लागतं. बाकीचं काय करायचं म्हणलं घर बांधायचं होतं, पण झाडं जगवायची म्हणजे त्यात सातत्य ठेवावं लागतं आणि वारंवार त्याच्याकडे लक्ष देऊन वर्ष वर्ष, दोन दोन वर्ष, तीन तीन वर्ष मग हे झाडं निर्माण होतात आणि ती हिरवाई दिसायला लागते आणि मग त्याच्यातून ते तुमचा तुमचा भाग, परिसर एक स्वच्छ, सुंदर, हिरवागार आणि चांगला दिसायला लागतो. त्याच्यासाठी फार कष्ट आहे झाडाचं. त्यासाठी आम्ही पंधरा वीस वर्षापासून आम्ही कोणाचा वाढदिवस असला झाड लावतोय, कोणाचं कुणी गेलं त्याच्या स्मरणार्थ झाड लावतो, असं सगळ्यांना लोकांना घेऊन घेऊन या गोष्टी आत्तापर्यंत करीत आलेलो आहे. आणि प्रभागामध्ये तसंच ज्येष्ठ ज्येष्ठांसाठी हॉल बांधलेत, दोन ज्येष्ठ नागरिकांचे दोन हॉल बांधलेत, महिलांसाठी हॉल बांधलेत आणि जिम झाले, योगा हॉल झाले. या सगळ्या गोष्टी आत्तापर्यंत त्या प्रभागामध्ये एक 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 आत्तापर्यंत करत आलेलो आहे. आणि आता सगळीकडं आमदार साहेबाच्या माध्यमातून बराच निधी आल्यामुळे आता प्रभागाचे रोडसुद्धा सगळे कॉन्क्रिटीकरण आपण केलेले आहे. प्रभा प्रभागामध्ये कमीत कमी आम्ही तीन पूल बांधलेत शी ज्या भिंगार नाल्यावर, एकदम सुंदर, त्याला सुद्धा सुशोभीकरण केलेलं आहे. त्याला कलरिंग, लाईट्स या सगळ्या गोष्टी करून म्हणजे नुसतंच बांधायचं म्हणून त्याला सुशोभीकरण केलं, एक त्याला चांगलं रूप आलं पाहिजे, हे आमचं उद्दिष्ट आहे. आणि या माध्यमातून लोकांसाठी जिजामाता क्लिनिक आहे, त्याच्यातून बऱ्याच लसीकरण झालं, हे झालं, या सगळ्या गोष्टी चालू असतात. आणि आमचं जास्तीत जास्त भर आहे की स्वच्छतेकडं. मला हे कुठं कचरा पडलेला हे ते माझं डोकं दिसलं तर माझं डोकं हलतं, मला ते आवडतच नाही पहिल्या कारणापासून. माझी रोज प्रभागामध्ये चक्कर असते, कुठं कचरा पडला, कुठं काय असला त्याचा फोटो काढणार, त्या केअरटेकरला टाकणार, त्याचा फोटो काढणार, ते एस आयला टाकणार, म्हणजे हे लगेच ते उचलून घ्या, गाडी बोलवा. हे पहिल्यापासून आपण सातत्याने पाहत आलो आहे. म्हणून तर आत्तापर्यंत त्या पंचवीस वर्षाच्या काळामध्ये लोकांनी आपल्याला कधी नाकारलं नाही की बाबा हे हे काम दिसतंय त्यांना. आणि ह्या माध्यमातूनच आपण हे सगळं करत आलेलो आहे. म्हणजे आरोग्य, पाणी, रस्ता आणि या सगळ्या गोष्टी जे जे लोकांना लागतंय, लाईट्स, ही आपण देता देत आलो आहे. आणि चांगल्या प्रकारे म्हणजे नगर शहरामध्ये तुम्ही या प्रभागात आले तुम्हाला एक वेगळं पण दिसणार आहे, म्हणजे जाणवणार आहे. म्हणजे हे लोकांना घेऊन हे सगळ्या गोष्टी आपण आत्तापर्यंत करत आलेलो आहे आणि इथून पुढे सुद्धा सातत्याने करत राहणार आहे. नगर शहरामध्ये पहिल्यांदा गणेश विसर्जनचा आर सी सी हौद हा आपल्या प्रभागामध्ये आपण उभा केलेला आहे. आत्तापर्यंत नगर शहरामध्ये अजून सुद्धा कोणी केला नाही. आणि एक काय होतं नाही तर कुठंतरी नदीत नेऊन टाकायचा, त्याचं पावित्र्य राहत नाही, विहिरीत नेऊन टाकायचा, नदी खराब, आपल्या विहिरी खराब होतात प्लॅ प्लॅस्टर ऑफ पॅरिसने. त्याच्यासाठी ते संकल्पना घेतली आणि ते एक आर सी सी हौद तयार केला. त्याच्यामध्ये कमीत कमी आता आठ ते दहा टँकर पाणी बसतं, इतकं मोठं आहे. आणि त्या विसर्जन दिवशी म्हणजे आठ ते दहा हजार लोक त्या विसर्जनाच्या तिथं येतात. म्हणजे त्याच्यामुळे काय झालं की जी फॅमिली असती, आत्तापर्यंत महिला कधी विसर्जनाला जात नव्हते, घरातले वयस्कर कोणी जात नव्हते. गण गणपती बाप्पा घ्यायचा, मंडळामध्ये ठेवायचा आणि मग ती मंडळाची गाडी घेऊन जाणार आणि ते कुठंतरी काहीतरी कसं तरी विसर्जन करणार. पण आज त्या का त्याच्या हौद केल्यामुळं ते फॅमिलीची फॅमिली म्हणजे आ आई, वडील, मुलं, सगळे फॅमिली ते गणपती बाप्पाला घेऊन येतात, तिथं भक्तिभावाने विसर्जन करतात. त्याच्या हौदामध्ये स्वच्छ नितळ पाणी, त्याच्या गुलाबाच्या पाकळ्या आणि इतक्या चांगल्या वातावरणामध्ये आपण ते विसर्जन करतो. तसं नगर शहरामध्ये तुम्हाला कुठं दिसणार नाही. तो हौदसुद्धा आपण एकमेव आहे की आपल्या प्रभागामध्ये तो हौद निर्माण केलेला आहे. अशाच वेगळे वेगळे उपक्रम आपण या ठिकाणी घेत असतो लोकांच्या आरोग्यासाठी. कुठं शिबिर झाले, हे झाले, हे सुद्धा आपण वारंवार या प्रभागामध्ये घेत असतो आणि इथून पुढं सुद्धा असं काम सुरू राहणार आहे. धन्यवाद.
आज जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अहिल्यानगर आणि अहिल्यानगर जिल्हा रोलबॉल संघटना यांच्या वतीने जिल्हास्तरीय शालेय रोलबॉल क्रीडा स्पर्धेचं आयोजन या प्रभाग चौदामधील बुरुडगाव रोडवरील साईनगर या एरियामध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून आदरणीय आमदार संग्रामभैया जगताप आणि आदरणीय उपमहापौर गणेशजी भोसले यांच्या पुढाकारामधून स्केटिंगचं एक सुसज्ज असं क्रीडांगण आणि रोलबॉल खेळासाठी आवश्यक असणारं क्रीडांगण या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून तयार केलेलं आहे आणि या क्रीडांगणावरती ह्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. चौदा वर्ष, सतरा वर्ष आणि एकोणीस वर्ष वयोगटातील रोलबॉलच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धाचं उद्घाटन सोहळा आज या ठिकाणी संपन्न झाला. उपमहापौर आदरणीय गणेशजी भोसले साहेब यांच्या शुभ हस्ते या स्पर्धेचा श्रीफळ वाढवून उद्घाटन झालं आणि या अतिशय सुसज्ज असं क्रीडांगण अहिल्यानगर शहरामध्ये पहिल्यांदाच स्केटिंग आणि रोलबॉल खेळासाठी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी आदरणीय आमदार म संग्राम भैया जगताप साहेब आणि आदरणीय गणेशजी भोसले साहेब यांचं देखील जिल्हा क्रीडा विभागाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आमच्या खेळाडूंना रोलबॉल खेळासाठी स्वतंत्र क्रीडांगणाची फार आवश्यकता होती आणि ते क्रीडांगण या ठिकाणी उपलब्ध झाल्यामुळं निश्चितपणाने शहरामधील सर्व खेळाडूंना या क्रीडांगणावरती नियमित सराव करता येईल आणि एक स्वतंत्र राज्यस्तरावरच्या एक क्रीडा स्पर्धा देखील रोलबॉल खेळाच्या जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीने आयोजित केलेल्या आहेत आणि त्या स्पर्धा देखील या क्रीडांगणावरती आगामी साधारण नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आयोजित करण्यात येतील. तर या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले सर्व खेळाडू, त्यांच्या समवेत आलेले सर्व प्रशिक्षक, सर्व पंच या सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना जिल्हास्तर स्पर्धेमध्ये हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.